नमस्कार मित्रांनो मित्रांनो राज्यातील पंच्याऐंशी लाख सहासष्ट हजार लाभार्थी शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी. बघा, आज महाराष्ट्रातील पंच्याऐंशी पॉईंट सहासष्ट लाख लाभार्थी शेतकऱ्यांना एक हजार आठशे सहासष्ट कोटी रुपयांचा लाभ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते थेट बँक खात्यात हस्तांतरित केला जाणार आहे. अर्थात pm किसान योजनेचा सोळावा हप्ता दोन हजार रुपये, त्याचबरोबर नमो शेतकरी महासन्मान योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता चार हजार रुपये असे एकत्रित तीन हप्त्यांचे सहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. तसेच मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, काही शेतकऱ्यांच्या खात्यात आजच सहा हजार रुपये जमा होतील, तर काही शेतकऱ्यांचे या तिन्ही हप्त्यांचे सहा हजार बँकेतच पेंडिंगमध्ये राहतील. तर कोणत्या शेतकऱ्यांना आजच्या आज पैसे मिळतील ते पहा. ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी पूर्ण झाली आहे आणि स्टेटसमध्ये या ठिकाणी तिन्ही ऑप्शन ग्रीन टिकमध्ये असतील अशा शेतकऱ्यांना आज लगेच सहा हजार रुपये मिळून जातील. तसेच ज्यांची ई के वाय सी बाकी आहे अशा शेतकऱ्यांचे pm किसान आणि नमो शेतकरी योजनेचे दोन हप्ते असे तिन्ही हप्ते पेंडिंगमध्येच राहतील. तर हे मित्रांनो तुमच्या लक्षात राहू द्या. तेव्हा अशा प्रकारे मित्रांनो आज pm किसान योजनेचा सोळावा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेचे दोन हप्ते संध्याकाळी ठीक चार वाजता वितरित केले जाणार आहेत. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.